साहेब, दुसरा एक प्रश्न आहे. रात्री उशिरा या ठिकाणी जी शरयू टोयोटा आहे या ठिकाणी तिथून रसद पुरवली जात होती, म्हणून त्या ठिकाणी सर्च ऑपरेशन करण्यात आलेलं आहे, कारवाई करण्यात आली, याबद्दल आपण काय सांगता?
ज्या आपल्याकडे तक्रारी ज्या इलेक्शनच्या दरम्यान येतात त्यामध्ये आपण ह्या इलेक्शनच्या दरम्यान जर कुठले काही अशी तक्रार असेल तर त्या ठिकाणी आपण आपली फ्लाइंग स्क्वॉड टीम जी आहे ती पाठवून तपासणी करतो. ती तपासणी आपली झालेली आहे.
यामध्ये काय तथ्य आढळलंय का? काय रक्कम आढळून आली?
नाही, तसं एफ एस टी टीमने तपासलेलं आहे, तसं काही त्यात दिसलं नाही.
सर, जरा सविस्तर सांगा या संदर्भात नेमकं काय झालं होतं, आतापर्यंत किती तक्रारी आल्या होत्या, काय झालं
काय झालं तक्रार?
अशा आपल्याकडे आपल्याकडे या बाबतीत बऱ्याच ठिकाणच्या तक्रारी आल्या, सी व्ही जी लॅबवर आल्या, काही फोन्सवर आल्यात आणि त्या त्या ठिकाणी आपण टीम्स पाठवून तपासणी केलेली आहे.
होतं, कुठल्या ठिकाणी,
दोन दिवसापूर्वी आपल्याकडे नटराज जे आहे कला मंदिर त्या ठिकाणी पण पैशाचं वाटप सुरू आहे अशा पद्धतीची तक्रार आली होती. आपण त्या ठिकाणी पण आपलं फ्लाइंग स्क्वॉड पाठवून तपासणी केलेली आहे. काल आपल्याकडे अशीच एक तक्रार अननोन तक्रार आली की शरयू टोयोटा जे आहे त्या ठिकाणी पैशाचं वाटप सुरू आहे. आपण त्या ठिकाणी सुद्धा जी आहे ती तपासणी केलेली आहे.
काय आढळून आलं त्याच्यामध्ये?
नाही, कुठलेही तथ्य आढळून आलेलं नाही.
Thank you sir. मला वाटलं आय टीची काही ईडी ईडी रेड झाली.
नाही, आम्हाला तुम्ही ऑफिस कोण यायला तुमच्या बाहेर ते सगळ्या.
केंद्राचा क्रमांक पीयूसी नंबर.